मित्रांनो, आपण आलेलो आहे वागलगाव हनुमंत रोडवरती आहे. इथे एक देशी जुगाड म्हणून केलेलं आहे. तर बघू आपण देशी जुगाड म्हणजे काय. एका पिकामध्ये दोन पिकं घेतलेले आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ऊस येऊ जवळून दाखवतोय तुम्हाला. हे ऊस आहे मित्रांनो. ऊसामध्ये भुईमुग टोचलेला आहे, म्हणजे देशी जुगाड म्हणलं जातं याला. एका पिकामध्ये दोन पिकं. तर अशा पद्धतीनं मायक्रो स्प्रिंकलर लावलेलं आहे मित्रांनो. प्रति गुंठा एक गण. अहो नाना या इकडे. तर बघू ते काय म्हणते आपल्याविषयी, काय सांगते ते बघू. शेतकरी इथले, आवाज दिला आहे त्यांना मी. तर आपण मित्रांनो आपण असे व्हिडिओ घेणार आहे आता देशी जुगाड. तर एका पिकामध्ये आंतरपीक दोन पिके. बघू ते आले इकडं, बघून घ्या ऊसाचं. इकडं बी काहीतरी लावलेलंच आहे त्यांनी मित्रांनो. मुळा दिसतोय, मुळा आलेले मित्रांनो ते. बघू काय म्हणते.
काय म्हणणं आहे तो व्हिडिओ टाकीतो.
बरं बघा मित्रांनो, आलेले नाना. आता नाना तुम्ही इथं आता हे ऊस घेतला, हां, तर आता ऊस दिसतोय आम्हाला, त्याच्यामध्ये आंतरपीक पण घेतलं तुम्ही भुईमुगाचं.
हो, आंतरपीक भुईमुगाचं आहे.
याच्या अव्वल काय होतं वावरामध्ये?
याच्यावर मक्का होते.
मका होती. मका काढल्याच्या नंतर तुम्ही
नांगरून ऊस लावला.
ऊस लावला
ऊसामध्ये लागण झाल्यावर भुईमुग लावला.
ऊसामध्ये. मग ऊसाच्या नंतर तुम्हाला कसं काय आयडिया आली बाबा भुईमुगच लावायचं आपल्याला?
मग आता याचं एवढं अंतर 4.5 फुटी सरी आहे.
हां,
मग 4.5 फुटीमध्ये मग एवढं मध्ये अंतर सोडूस तर मग भुईमुग लावून दिला.
असं आहे का?
हां.
बघून घ्या मित्रांनो, भुईमुग आहे. आता हे निंदाई चालू आहे.
तर याचं आता हे उत्पन्न बऱ्यापैकी निघन का मग हे भुईमुगाचं?
आणि मग आता उत्पन्न भुईमुगाचं वरमीवर आल्यामुळे चांगलं निघणार आहे.
चांगलं निघणार आहे, बरोबर आहे.
हा.
म्हणजे आता ऊसामध्ये आंतरपीक होऊन गेलं भुईमुगाचं.
होऊन गेलं.
आता याचं खतं वगैरे काय केलं तुम्ही याचं नियोजन?
आता इथून पुढं आता निंदणी झाल्यावर त्याला खत द्यायचं.
आता निंदण्याच्या पहिले दिलं काही खतं?
अजून नाही दिलं.
अजून नाही दिलं. निंदणी झाल्याच्या नंतर आता कोणतं खतं टाकणार तुम्ही?
आता कोणतं तरी एखादं आपलं रासायनिक खत आणून टाकू त्याला.
असं आहे का? याच्या पहिले शेणखत वगैरे काही टाकलं का तुम्ही?
पहिलं काहीच नव्हतं.
पहिलं काहीच नव्हतं. तर आता याच्यामध्ये डायरेक्ट रासायनिक खत टाकायचं.
हा.
तर चांगलं केलं. आणि मायक्रोपिंगलर
मायक्रोस्कोपला पसरवलं भुईमुगा करता.
एका गुंठ्याला एक गण आहे ना, गुंठा गण.
गुंठा काही नाही ते.
याचं कसं खर्च कसा येतो याचा?
याचा खर्च आहे ना एकरी 30-32 हजार रुपये खर्च आहे याचा.
हां, 30-32 हजार रुपये मायक्रोपिंगलरचा खर्च आहे. आता कोणत्या कंपनीचं आहे स्प्रिंकलर?
हे जैन कंपनीचं आहे.
जैन कंपनीचं स्प्रिंकलर मित्रांनो बघून घ्या, जैन कंपनीचं. आणि अर्ध निंदून झालेलं आहे, अर्ध निंदायचं बाकी आहे. तर छान पद्धतीनं अशी लागवड केलेली आहे, बघून घ्या. तर असं उत्पन्न चांगलं निघतंय.
आंतरपीक.
हो, आंतरपीक म्हणलं जातं याला, देशी जुगाड. चालन, ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.